रितेश देशमुख अजय देवगणच्या रेड टू या आगामी सिनेमामध्ये प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. काही दिवसांआधी या लयभारी अभिनेत्याचं कटआउट मंत्रालयाबाहेर आणि मुंबईच्या अनेक ठिकाणी पाहायला मिळालं आणि याच सिनेमाच्या प्रमोशनसाठी हे पोस्टर लावलं गेलं होतं. यंदाच्या मिस वर्ल्ड स्पर्धेचं यजमानपद भारताकडे आहे. येत्या सहा आणि सात मे रोजी जगभरातून स्पर्धक तेलंगणा राज्यातल्या हैदराबाद इथे जमणार आहेत. एकतीस मे रोजी स्पर्धेचा अंतिम सोहळा पार पडेल. या दरम्यान विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. अनिल कपूर यांनी पत्नी सुनीताच्या वाढदिवसानिमित्त खास पोस्ट केली. माझ्या सुपर वुमनला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या पाठीशी राहून प्रत्येक दिवस रोमांचक बनवणारी तू सर्वोत्कृष्ट व्यक्ती आहेत, असं अनिल कपूर यांनी म्हटलेलं आहे. ओ टी टी माध्यमांमुळे आता घरबसल्या स्वतःच्या वेळेनुसार चित्रपट पाहणं शक्य झालंय. प्लॅटफॉर्म्सवर दर आठवड्याला विविध वेबसिरीज आणि चित्रपट प्रदर्शित होत असतात. या आठवड्यात मुफासा the lion king चित्रपट, डेलुलू एक्सप्रेस लोकप्रिय कॉमेडियन, ओम काली जय काली ही वेबसिरीज प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अभिनेता सोनू सूदची पत्नी sonnalisood हिचा मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर अपघात झाला. अपघातात ती गंभीर जखमी आहे. तिच्यावर नागपूरमध्ये रुग्णालय रुग्णालयामध्ये उपचार केले जात आहेत आणि त्यांच्या कुटुंबातील सर्वात जवळच्या सदस्यांना फोटो शेअर करून ही सगळी माहिती दिली आहे. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराशी संबंधित वादावर अभिनेत्री कंगना रनौतनं प्रतिक्रिया दिलेली आहे. विनोदानं लोकांचा अपमान करू नये असं कंगना म्हणाली. त्याचबरोबर पवित्र ग्रंथांची खिल्ली उडवू नये किंवा तात्पुरत्या प्रसिद्धीसाठी लोकांच्या कामगिरीला कमी लेखू नये असंही कंगनानं म्हटलं. गुढीपाडव्याच्या सेलिब्रेशनसाठी अमृता खानविलकर तयार झाली आहे. तिचा खास लुक तिनं नुकताच पोस्ट केला. सुंदर हिरव्या रंगाची साडी तिनं याच्यामध्ये परिधान केल्याचं आपण बघतोय आणि तिची नवीन गाणी रिलीज झाली आहेत आणि अजून बरीच प्रोजेक्ट सुद्धा येणार आहेत. खास प्रेक्षकांच्या आग्रहास आग्रहास्तव महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाची वेळ बदलण्यात आली आहे. त्याबद्दल कार्यक्रमाचा प्रोमो शेअर करत चॅनलनं माहिती दिली आहे. महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम प्रेक्षकांच्या आग्रहास्तव रात्री साडेनऊ ऐवजी सोमवार ते बुधवार रात्री नऊ वाजता प्रक्षेपित होणार आहे आणि हा बदल येत्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून होणार आहे.
आयुष्यात काहीच थ्रिल नाही तरी बघा रोज उठून चुकवत चक्का जाम धक्के खात कामावरती जातो तिथं मोठे शाणे बॉस मला सोलटवतात, लोकल मध्ये रॅन्डम लोक टपलवतात, कसं बस हेल्पाटून घरी येतो घरचे तर शब्दांनीच बुकलवतात.
नरड्यातला शब्द बाहेर येऊ दे.
सामान्य.